नमस्कार, मी अजय, LOKAYAN I A S ACADEMY आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे भारतामध्ये लोकसभेच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुका कशा पार पडल्या. यावर्षी देशभरात एक एप्रिल ते एक जून दरम्यान लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका पार पडतील. चार जूनला लोकसभेचा निकालही लागेल. या वर्षीची ही लोकसभेची अठरावी निवडणूक असेल. परंतु देशात लोकसभेची पहिली निवडणूक कशी पार पडली आपल्याला माहित आहे का? तर देशाला स्वातंत्र्य मिळालं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये, पण देशातल्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुका लागल्या त्या म्हणजे एकोणीसशे बावन्न मध्ये. या भारतातल्या पहिल्या निवडणुकीमध्ये संपूर्ण जगाचं लक्ष लागलेलं होतं. संपूर्ण जगाला वाटत होतं की पारतंत्र्यातून स्वतंत्र झालेला भारत अशा प्रकारच्या निवडणुकांना कसा सामोरं जाईल. नुकतंच स्वातंत्र्य मिळून लोकशाही व्यवस्था स्वीकारलेला भौगोलिकदृष्ट्या प्रचंड अवाढव्य भारत देश निवडणूक प्रक्रिया यशस्वीपणे पार पाडू शकेल का, याची शंका सर्वांच्याच मनामध्ये होती. पण अशा प्रकारच्या शंका कुशंकांवर मात करत भारताने पहिली निवडणूक एकोणीसशे बावन्न मध्ये यशस्वीरित्या पार पडली. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अगदी दोनच वर्षात भारतात निवडणूक आयोग नेमला गेला. मार्च एकोणीसशे पन्नास मध्ये सुकुमार सेन यांनी भारताचे पहिले निवडणूक आयुक्त म्हणून नेमणूक केली गेली. दोनच वर्षात लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्रितपणे घेण्यात आल्या आणि सुकुमार सेन यांनी सगळीच जबाबदारी समर्थपणे पार पाडली. भारताने पहिल्या निवडणुकीत सार्वत्रिक प्रौढ मताधिकार म्हणजे प्रत्येक सज्ञान व्यक्तीस मतदानाचा अधिकार बहाल केला होता. अगदी वयाची एकवीस वर्षे पूर्ण करणाऱ्या सगळ्या नागरिकांना मताधिकार मिळाला. स्वयंघोषित विकसित देशांपैकी अनेक ठिकाणी त्यावेळी मत देण्याचा अधिकार केवळ समाजातल्या अभिजन, श्रीमंत, मातब्बर लोकांनाच होता. महिला, कामगार यांना मताधिकारांपासून वंचित ठेवले होते. परंतु भारतात पहिल्याच निवडणुकीत सर्वांना मताधिकार मिळाला होता. आपल्याला माहित आहे का एकोणीसशे बावन्नच्या पहिल्या निवडणुकीत कोणते पक्ष आणि कोणते नेते होते? तर निवडणुकीत सहभागी होणाऱ्या मुख्य पक्षांमध्ये काँग्रेस, सोशलिस्ट पार्टी, भारतीय जनसंघ आणि कम्युनिस्ट पक्ष सामील होते. अशा चौदा राष्ट्रीय पक्षांनी त्यावेळी निवडणूक लढवल्या होत्या आणि चौदा स्थानिक पक्षही निवडणुकीत सहभागी झाले होते. नेत्यांमध्ये काँग्रेसच्या प्रचारात jawaharlalneharu आणि लाल बहादूर शास्त्री हे आघाडीवर होते. एक ऑक्टोबर एकोणीसशे बावन्न रोजी नेहरूंनी त्यांच्या पहिल्या प्रचार मोहिमेची सुरुवात केली होती. पुढच्या नऊ महिन्यात त्यांनी देशाच्या कानाकोपऱ्यात प्रचारासाठी पिंजून काढला होता. राम मनोहर लोहिया आणि जयप्रकाश नारायण हे सोशलिस्ट पार्टीच्या प्रचारातील प्रमुख चेहरे होते, तर जनसंघाच्या प्रचाराची धुरा श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्यावर होती. एकोणीसशे बावन्नची लोकसभेची पहिली सार्वत्रिक निवडणूक ही तब्बल चार महिने चालली होती. त्यावेळी सगळ्यांनी मिळून चार हजार पाचशे जागांसाठी निवडणूक लढवली होती. त्यातील चारशे नव्याण्णव जागा लोकसभेच्या होत्या. या निवडणुकीसाठी निवडणूक आयोगाने मतदार याद्या तयार करण्याचे काम सुरू केले होते. असं म्हणतात त्यावेळी अनेक स्त्रियांनी आपलं नाव सांगण्यास नकार दिला होता. त्यामुळे जवळपास अठ्ठावीस लाख महिलांचे नाव मतदार यादीतून वगळण्यात आले होते. या सार्वत्रिक निवडणुकीत जवळपास सतरा कोटी नागरिक सहभागी झाले होते. असं म्हणतात की त्यातील जवळपास शहाऐंशी टक्के लोकांना लिहिता वाचताही येत नव्हतं.
अशिक्षित आणि निरक्षर लोक मतदान कसं करतील ही एक मोठी समस्या होती. ही समस्या सोडवायची म्हणून मतपत्रिकेवर उमेदवाराच्या नावापुढे चिन्ह छापले गेले आणि तेव्हापासूनच निवडणुकीतील उमेदवाराच्या नावापुढे चिन्ह छापले जातात. बोगस मतदारांना ओळखता यावे म्हणून भारतीय वैज्ञानिकांनी एक अशी शाई तयार केली होती जी बोटाला लावल्यावर किमान आठ ते दहा दिवस तरी निघणार नाही. एवढ्या प्रचंड भूभाग असणाऱ्या देशात अशिक्षित मतदारांचे प्रमाण एवढं मोठं असताना देखील पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये तब्बल पंचेचाळीस टक्के एवढं मतदान झालं होतं. या पहिल्या निवडणुकीचा निकाल असा होता की काँग्रेसने देशामध्ये आघाडी घेतली होती. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला पंचेचाळीस टक्के मतं मिळाली होती, तर मिळालेल्या जागांची संख्या एकूण पंच्याहत्तर टक्के होती. म्हणजेच काँग्रेसने पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये तीनशे चौसष्ट जागा जिंकल्या होत्या. भारतीय कम्युनिस्ट पार्टीने सोळा जागा जिंकल्या होत्या, तर भारतीय जनसंघाने एकूण एकोणपन्नास जागांसाठी निवडणुका लढवल्या होत्या. त्यांपैकी तीन जागांवर त्यांना विजय मिळवता आला होता. पक्षाचे तत्कालीन अध्यक्ष श्यामाप्रसाद मुखर्जी स्वतः दक्षिण कलकत्ता या मतदारसंघातून लढले होते आणि निवडणूक जिंकून पहिल्यांदाच लोकसभेवर गेले होते. शेतकरी कामगार पक्षाने एकूण एकशे चौवेचाळीस जागांवर उमेदवार उभे केले होते, पण त्यांचे केवळ नऊच उमेदवार लोकसभेवर निवडून आले होते. जयप्रकाश नारायण आणि राम मनोहर लोहिया यांच्या सोशलिस्ट पार्टीने दोनशे चोपन्न जागा लढवल्या, परंतु त्यातून केवळ बारा जागांवरच त्यांना विजय मिळवता आला होता. देशाच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीत अनेक दिग्गज नेत्यांचा पराभवही झाला होता. या निवडणुकीत घटनाकार आणि देशाचे पहिले कायदा मंत्री डॉक्टर भीमराव रावजी आंबेडकर आणि शेतकरी कामगार प्रजा पक्षाचे नेते आचार्य कृपलानी यांचा देखील पराभव झाला होता. या पहिल्या निवडणुकीच्या निकालानंतर jawaharlalneharuंनी प्रचंड बहुमताने काँग्रेसचे सरकार बनवलं आणि नेहरू देशाचे पहिले निर्वाचित पंतप्रधान झाले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं LOKAYAN I A S academy हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.